अश्रुधूर.
लोक शांततेनं होते ना आणि आणि त्यांनी त्यांनी तलवारी काढल्या तिथून. तलवारीचं सर्च केलं का? तलवारीचं सर्च केलं का? पोलिसांवर
इकडे मागे ना.
पोलीस जाती करून राहिले. पोलीस पोलीस पोलीस
पोलीस प्रशासन.
ठिकाणी जे आहे ते मुस्लिम समाजाच्या याच्यावर जे अचानकपणे हल्ला करण्यात आला त्याच्या निषेधार्थ जे आहेत अमरावतीमध्ये काल मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चा परततेवेळी जे आहेत त्यांनी जयस्तंभ चौक परिसरातील जे आहेत दुकानावर तोडफोड केली होती आणि त्या तोडफोडच्या निषेधार्थ जे आहेत भाजपच्या वतीनं अमरावतीमध्ये शांततेचं बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. मात्र या शांततेच्या बंदाचं जे आवाहन करण्यात आलं याला सकाळपासूनच आक्रमक स्वरूप लाभलं होतं आक्रमक स्वरूप ला लाभलं आणि यामुळे राजकमल चौक परिसरात जे आहेत मोठ्या प्रमाणात जाळपोळ तोडफोड झालेली आहेत. आपण सध्या राजकमल चौक परिसरातील आणि अमोना गल्ली परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता की जे पोलीस यंत्रणा मोठ्या प्रमाणात आहे, अनेक दुकानं या ठिकाणी फोडल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि सकाळपासून जे आहेत जाळपोळ आणि दंगलीचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माहोल निर्माण झाला होता. पोलिसांना जमाव पा पांगवण्यासाठी जे आहेत जे राजकमल चौकात परिसरामध्ये जे पोलीस बंदोबस्त दिसत आहे, जमाव पांगवण्यासाठी त्यांना अश्रुधूर आणि अश्रुधूर आणि पाण्याच्या फवाऱ्याचा वापर करण्यात आला होता. मात्र कुठल्याही प्रकारचं नागरिकांनी जे आहेत कुठल्याही प्रकारची जी आहेत अफवा विश्वास ठेवू नये आणि शांत सर्वांनी शांततेचं आवाहन जे आहे पोलीस विभागाच्या मार्फत करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन राहुलसह अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.
ते डोळे फेकले.
शिलापी.
काढलो का दादा? हम्म?